नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील डंगेरेवाडी येथील रमेश सूर्यवंशी यांच्या घरी आलेलो आहे. रमेश सूर्यवंशी हे प्राथमिक शिक्षक आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या पत्नी सौ संगीता सूर्यवंशी या डंगेरेवाडी ग्रामपंचायतीच्या माजी सदस्य आहेत. त्यांची कन्या सोनल 2021मध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा झाली. या परीक्षेमधून त्यांची गट विकास अधिकारी एक पदी निवड झालेली आहे. गट विकास अधिकारी म्हणून त्यांचं ट्रेनिंग सध्या यशोदा येथे चालू आहे आणि याच दरम्यान 2022 म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा निकाल लागला आणि या निकालामधून त्यांची उपजिल्हाधिकारी म्हणून निवड झालेली आहे. तर सोनल सूर्यवंशी यांनी मिळवलेले हे यश हे माणदेशाला एक प्रेरणादायक ठरलेले आहे. तर स्पर्धा परीक्षेतील त्यांचा हा यशस्वी प्रवास कसा झाला या संदर्भात आपण सोनल यांच्याकडून जाणून घेऊया. सोनल, तुझे स्पर्धा परीक्षेत यश मिळवलेले आहे, या यशाबद्दल तुझं सर्वप्रथम अभिनंदन. आणि तुझा हा स्पर्धा परीक्षेतील प्रवास कसा झाला?
धन्यवाद सर. स्पर्धा परीक्षेच्या प्रवासातला महत्त्वाचा टप्पा म्हणजे शैक्षणिक प्रवास, तो सांगेन मी आधी. माझं बालवाडीचं आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतलं शिक्षण पहिली ते चौथीपर्यंतचं हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डंगिरेवाडी इथून झालं. आणि त्यानंतर मी पाचवीमध्ये नवोदयमध्ये सिलेक्ट झाले आणि त्यानंतर सहावी ते बारावीपर्यंतचं शिक्षण माझं जवाहर नवोदय विद्यालय सातारा येथे पूर्ण झालं. त्यानंतर मी BTech mechanical केलं, ते Rajaram Bapu Institute of Technology Islampur येथून पूर्ण केलं आणि त्यानंतर मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला.
आता एक सांग की तू जे शिक्षण पूर्ण केलं बीटेकचं, त्यानंतर तू नक्की काय व्हायचं ठरवलं होतं?
खरं तर आपल्याला उपजिल्हाधिकारी व्हायचं आहे, राज्यसेवेतली सगळ्यात टॉप मोस्ट पोस्ट काढायची, हे मी अगदी लहानपणापासून ठरवलं होतं. स्पर्धा परीक्षेचं माझ्या घरचं पण तसं बॅकग्राऊंड होतं की स्पर्धा परीक्षा द्यायचं असं. आणि त्यानंतर मग मी BTech झाल्यानंतर डिरेक्टली स्पर्धा परीक्षेचा अभ्यास चालू केला.
बरं, एक सांग की तू आता स्पर्धा परीक्षेची तयारी म्हणजे स्वप्न होतं पूर्ण करायचं, तर तू स्पर्धा परीक्षेची कशी तयारी केली?
मी पासआउट आहे 2019ला. ऑगस्ट 2019मध्ये मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला आणि त्यानंतर मी पुण्याला गेले, एक क्लास लावला. पण तो पिरियड असा होता की कोविड आला मध्येच. मार्च 2020ला कोविडचा लॉकडाऊन झाल्यानंतर मी घरी आले आणि त्यानंतर पूर्ण वेळ घरी अभ्यास केलाय.
कोविडच्या काळात तू घरी आली आणि तरी तू स्पर्धा परीक्षेचा अभ्यास तू चालू ठेवला, तर घरी तू कशा पद्धतीने तू अभ्यास केला?
खरं तर घरी अभ्यास करायची जास्त सवय नव्हती, कारण की शिक्षण पूर्ण नवोदयामध्ये झालं होतं. माझ्यासाठी तो एक खूप डिफिकल्ट पिरियड होता. खरं घरच्यांची साथ होती पूर्णपणे आणि जिथं जागा मिळेल आणि जसा वेळ मिळेल तसा अभ्यास पूर्ण केला मी, कारण कोविड लॉकडाऊन होतं, खूप कन्स्टंट होते. मग कुठं गच्चीवर जाऊन अभ्यास कर किंवा घरात बेडरूममध्ये जाऊन अभ्यास कर, झाडाखाली अभ्यास कर, असं करत पूर्ण मी कोविडचे 2-3 महिने तर पहिला तर तसा अभ्यास केला आणि त्यानंतर एक सेपरेट रूम घेऊन मी जवळपास सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत तिथंच बसून अभ्यास करायचे.
आता एक सांग की तुझे अभ्यास करत पद्धत सांगितली, पण तू वेळेचं काउंटिंग करत होती का? म्हणजे मोजत होती का, एक 8 तास झाला, 10 तास झाला किंवा 12 तास झाला, असं काउंटिंग केलं होतं का तू वेळेचे?
खरं तर मला असं वाटतं की क्वांटिटी ऑफ टाईमपेक्षा तुम्ही क्वालिटीवर कसा अभ्यास करताय, तुम्ही क्वालिटी ऑफ स्टडी कसा आहे हे जास्त इम्पॉर्टंट आहे MPSCमध्ये. कारण तुम्ही 8 तास अभ्यासाला बसला तर त्यातले जर 4 तासही तुमचं मन लागत नसेल तर ते 8 तास बसून काही उपयोग नाही आहे. त्याच्यामुळं क्वालिटी ऑफ स्टडीला जास्त महत्त्व आहे आणि तुम्ही कशा प्रकारे तुम्ही सब्जेक्ट ॲनालिसिस कसं केलं आहे आणि कसा अभ्यास केला आहे त्याच्यानुसार हे जास्त इम्पॉर्टंट आहे.
चांगली गोष्ट आहे, कारण तू आत्ता सांगितले की किती तास अभ्यास केला त्यापेक्षा कसा केला हे तू म्हणजे आता जी स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांना तू सांगितलेलं आहे. कारण अलीकडची मुलं जी स्पर्धा परीक्षेत विद्यार्थी यश मिळवलेलं आहे त्यांच्या एका प्रश्नाकडे लक्ष जातं, ते म्हणजे तुम्ही किती वेळ अभ्यास केला. खरं तर किती वेळ करण्यापेक्षा कसा केला याचं तू उत्तर दिलेलं आहे. आता एक सांग की तुझी स्पर्धा परीक्षेत जे अभ्यास करत होतं त्याच्यात तुला सगळ्यात विषय अवघड कुठला वाटला आणि त्या अवघड वाटलेल्या विषयाचा तो कशा पद्धतीने म्हणजे अभ्यास केला?
मला इतिहास विषय जर थोडा अवघड वाटायचा, कारण की इतिहासाचा सिलेबस खूप वास्ट आहे आणि BTech mechanical झाल्यामुळं थोडं माझं इतिहास भूगोलाचं संबंध पण थोडं 12वीनंतर कधी आला नव्हता, 11वीनंतरच आला नव्हता. त्याच्यामुळे इतिहासाला पूर्ण अभ्यास करणं हे थोडंसं माझ्यासाठी अवघड होतं. पण मी काय केलं की तुम्ही इतिहासाचे इव्हेंट लक्षात घेतले ना, 1857 पासून 1947 पर्यंत भारत कसा स्वतंत्र झाला हे इव्हेंट लक्षात घेतले आणि त्यानुसार मागच्या वर्षीच्या आयोगाचे प्रश्न बघितले की ते प्रश्न कशावर जास्त आहेत किंवा कुठल्या इव्हेंटवर जास्त आहेत. 1885ची काँग्रेसची स्थापना ह्याच्यावर जास्त प्रश्न आलेत, तर मी त्याच्यावर जास्त अभ्यास केला की तो कसा करायचा. आणि इतिहास एक मला फक्त अभ्यास करायचा नाही म्हणून नाही, तर तो माझा एक प्राऊड आहे, भारताचा प्राऊड आहे की भारत इतिहास स्वतंत्र कसा झाला, म्हणजे भारत स्वतंत्र कसा झाला हे जाणून घेणं. आणि मी ते आवडलं मला आणि तो जो अवघड विषय होता त्याचा आवड निर्माण केली आणि त्यानंतर तशा प्रकारे अभ्यास केला, जेणेकरून तुम्हाला विषय पण सोपा झाला आणि त्या विषयामध्ये मार्क्स पण चांगले पडायला लागले.
आता तू इंजिनिअरिंगची विद्यार्थिनी होतीस, त्याच्यामुळे तुला इतिहास हा विषय अवघड वाटला. पण एखाद्या विद्यार्थ्याला जर एक विषय अवघडच वाटला एखादा, तर त्यानं कुठली पद्धत किंवा कशा पद्धतीने अभ्यास करावा असं तुला वाटतं?
खरं तर इंजिनिअरिंग असेल तर थोडंसं इतिहास भूगोल हे विषय अवघड वाटतात. कोणाचं वाणिज्य असेल तर त्यांना सायन्स हा विषय अवघड वाटतो, म्हणजे टेक्निकल सब्जेक्ट थोडे अवघड वाटतात. खरं ज्याची जर कोणाला तसा विषय अवघड वाटत असेल तर त्या विषयाला जास्तीत जास्त टाइम देणं गरजेचं आहे, कारण त्या विषयाला जास्तीत जास्त टाइम दिला तर थोडी आवड निर्माण होते आणि आवड निर्माण झाली तर तो विषय पुन्हा सोपा वाटायला लागू शकतो.
आता जी स्पर्धा परीक्षेत मुलं अभ्यास करत आहे किंवा यश मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, त्यांना तू काय सल्ला देऊ शकतेस?
जे आत्ता अभ्यास करतायत त्यांना मी असं सांगेन की तुम्ही हे क्षेत्र निवडले आणि हे क्षेत्र निवडण्याच्या आधी तुम्हाला हे माहिती आहे की तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस किती आहेत, तर 24/7 अभ्यास करणं आणि तुमचं जेवढं 100% आहे ते देणं हे खूप जास्त गरजेचं आहे. कारण की कुठल्याही मला तर असं वाटतं की आत्ता सोशल मीडियाचं युग आहे, त्या क्षेत्रापासून थोडंसं लांब राहणं, कारण कुछ पाने के लिए कुछ खोना पडतंय असं म्हणतात. तर तुम्ही थोडंसं अलिप्त व्हा आणि पूर्णपणे तुमच्या क्षमतेने पूर्ण अभ्यास करा, यश हे तुमचंच आहे, मी असं नक्की सांगेन.
आता जे तू एक माणदेशी कन्या आहे, तर या माणदेशी कन्यांना स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्यासाठी तू काय सल्ला देऊ शकतेस?
माणदेशी कन्या म्हटलं तर माणदेशात खूप सारं टॅलेंट आहे. आपल्याकडं पाण्याचा दुष्काळ जरी असला ना तरी बुद्धीचा दुष्काळ नाहीये, तो खूप सुकाळ आहे आणि असे खूप सारे अधिकारी आहेत आणि अजून घडतायत. तर मी सगळ्यांना हेच सांगेन की आपल्याकडे एक खूप मोठं शस्त्र आहे, ते म्हणजे आपली चिकाटी, ते वापरा. आपण स्पोर्ट्समध्ये पुढं आहे, आपण स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात पुढं आहे, तर एक खूप चांगलं हार्डवर्क करा आणि कोणाला तरी असं हे ठेवा, इन्स्पिरेशन ठेवा आणि अभ्यास करा, तर नक्कीच आपण यशस्वी होऊ.
आत्ताच तू मुलाखतीत सांगितलं की माणदेशी कन्येनं कुणाची तरी प्रेरणा घ्यावी, तर एक सांग की तू कुणाची प्रेरणा घेतली होती?
मी प्रेरणा घेतली सावित्रीबाई फुलेंची, आपल्या सातारा जिल्ह्याच्या नायगावच्या आहेत, खंडाळा तालुक्यातल्या. तर त्यांचं पण एक कुठंतरी दुष्काळाशी नातं आहे. खंडाळा तालुक्याची लेक आणि आपल्या माण खटावच्या सुनबाई, तर त्यांचं काम मी अजून सांगायची गरज नाही, कारण एवढ्या त्या काळच्या समाजाचा रोष पत्करून त्यांनी जे धाडस दाखवलं मुलींना शिकवण्याचं, तर ते एक प्रेरणास्थान माझ्यासमोर होतं.
तू माणदेशी कन्या आहेस, गट विकास अधिकारी एक पदी तुझी निवड झालेली आहे आणि त्याचं ट्रेनिंग सध्या यशोदामध्ये चालू आहे. त्याचबरोबर उपजिल्हाधिकारी म्हणून तुझी शेवटची म्हणजे मुलाखत झाली आहे, तर ह्या दोन्ही परीक्षा मुलाखतीच्या दरम्यान माणदेशी कन्या या नात्यानं तुला काही प्रश्न विचारले का तिथे?
हो, नक्कीच विचारले. पहिला प्रश्न तर असा होता की माणदेशाच्या समस्या सांग म्हणून, आणि दुसरा प्रश्न असा होता की माणदेशी माणसं हे पुस्तक तू वाचलंयस का, आणि तर मग त्यांचे लेखक कोण आहेत, आणि मग त्या लेखकांचं दुसरं पुस्तक कुठलं, तर ते बनगरवाडी एक दुसरं पुस्तक आहे. आणि माणदेशी माणसांमध्ये अशी काय विशेषता आहे जे ते 16 कॅरेक्टर्स व्यंकटेश माडगुळकरांनी लिहिलेले आहेत, तर त्यांची विशेषता सांग. आणि सर त्याच्यानंतर तिसरा प्रश्न लगेच त्यांनी विचारला की त्यांचे मोठे बंधू गदिमा, तर त्यांचं पुस्तक कुठलं आहे की जे पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर पूर्ण देशामध्ये फेमस आहे, ते म्हणजे गीत रामायण. तर हे असे प्रश्न होते.
एक सांग की तुझं सध्या गटविकास अधिकारी म्हणून ट्रेनिंग सुरू आहे यशोदाला आणि उपजिल्हाधिकारी म्हणून तुझी निवड झालेली आहे, तर आता तू प्रेफरन्स म्हणजे पसंती कुठल्या पदाला देणार आणि का देणार?
गटविकास अधिकारी म्हणून मला थोडे दिवस काम करायला भेटेल, तर ते पण खूप चांगलं पद आहे आणि मी त्या पदाचा मान राखून खूप चांगलं काम करेन सुद्धा. पण उपजिल्हाधिकारी होणं हे माझं स्वप्न होतं आणि ते आता पूर्ण झाले, तर मी उपजिल्हाधिकारी म्हणून रुजू होईल.
आत्ताच सोनलची आपण मुलाखत सर्व ऐकलेली आहे. स्पर्धा परीक्षेतील यश कसं मिळवलं या संदर्भात तिनं सविस्तर माणदेश भूषणशी बोललेले आहेच. पण आपल्यासोबत आहेत ते सोनलचे वडील. खरं तर ते प्राथमिक शिक्षक आहेत, पण शिक्षक म्हटलं की मुलगा किंवा मुलगी कोणीही असो आपल्याच क्षेत्रात कसे आणायचा त्यांचा प्रयत्न असतो. पण सोनलच्या वडिलांनी जो प्रयत्न केला तो वेगळा केला, का केला आपण त्यांच्याशीच बोलूया. कारण काय आहे की तुम्ही सोनलला स्पर्धा परीक्षेला वळवण्याचा?
माझी मुलगी कुमारी सोनल ही लहानपणापासून चुणचुणीत आणि कोणत्याही गोष्टीची तिची कष्ट करण्याची जी लहानपणापासूनची जी तयारी होती ती मला खूप भावली आणि मला तिच्या हातून एक चांगलं आणि वेगळं असं काहीतरी कार्य व्हावं म्हणून मी तिला स्पर्धा परीक्षेकडे उतरवण्याचा माझा मानस होता आणि तो मानस तिनं देखील तो आज सार्थ करून दाखवला, याचा मला अभिमान वाटतो.
आत्ताच आपल्याला सोनलच्या वडिलांनी सांगितले की का सोनलला स्पर्धा परीक्षेकडे वळवलं. आता सोनलची आई आपल्याला हे सांगत आहे की सोनलच्या जीवनात यशस्वी प्रवासामध्ये कशी भूमिका बजावली ती.
मला नेहमीच असं वाटायचं की सोनलने खूप शिकावं आणि आज तिनं ते स्वप्न साकार केलं. तसंच प्रत्येक आईने म्हणजे मुलींना वेळ द्यावा, अभ्यासासाठी खूप वेळ द्यावा. म्हणजे असं मी मनोमन नेहमी सांगेन की प्रत्येक आईनं मुलीला वेळ द्यावा आणि असं नाही की बाबा मुलीनं शिकलं म्हणजे कमी आणि मुलाने शिकलं म्हणजे असं, हे ह्यात भेदभाव करू नये.
आईला मुलं सर्व सांगतात, म्हणजे वडिलांच्याकडे मुलं जरा घाबरतात, पण आईकडे मुलं अगदी म्हणजे न घाबरता बोलतात. त्याच्यामुळे प्रत्येक आईने मुलीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं, जशी मी सोनलच्या मागे उभे राहिले.
माणदेशी कन्या वेगवेगळ्या क्षेत्रात आज कार्यरत आहेत. खरोखरच आज सोनलनं पण तिच्या अखंड आणि सातत्य प्रयत्नाने यश मिळवून माणदेशी कन्येच्या परंपरेत एक यशाची भर टाकलेली आहे. तर माणदेश भूषणला तिनं खास करून आपल्याला मुलाखत दिलेली आहे. तर तिचं या यशाबद्दल अभिनंदन आणि तिच्या भावी वाटचालीस माणदेश भूषण परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा.
Thank you sir.